देशाच्या दृष्टीनं हा लोकशाहीचा उत्सवच असतो आणि तो तितक्याच निष्ठेनं आणि आनंदानं साजरा केला पाहिजे या मताचा मी आहे हा चौथा टप्पा महाराष्ट्रातला आहे आणि देशातलासुद्धा चौथा टप्पा आहे लवकरच सर्व मतदानाचे टप्पे पूर्ण होतील आणि चार तारखेला नवीन सरकार बनणार आहे अपेक्षा आहे की पुढील सरकार लोकशाहीला जपणारं राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढं नेणारं असं असा एवढी अपेक्षा आहे माझी शिर्डी आणि अहमदनगरमध्ये आरोप प्रत्यारोप झाले किंवा विश्वास देखील व्यक्त केला जातो की आम्हीच निवडून येणार काय वाटतं पुन्हा जनता नाही नाही वाटणं हे साहजिक गोष्ट आहे उमेदवाराला वाटणं किंवा वाटत नसलं तरी बोलणं या गोष्टी असतात परंतु एकंदर जे राज्यामध्ये चित्र दिसतं आहे ते महाविकास आघाडीला अनुकूल दिसतं आहे आणि देशामध्ये सुद्धा इंडिया गठबंधन जे आहे त्यास अनुकूल चित्र दिसतं आहे लोक निर्णय देणार आहेत आणि तो निर्णय माझी अपेक्षा आहे की लोकशाही ताकदवान बनण्याकरता तो असावा ही अपेक्षा माझी आहे आणि मला वाटतं योग्य वेळी योग्य निर्णय ही जनता घेत असते तो निर्णय घेईल मतदानाची टक्केवारी कमी होते त्या दृष्टीने मतदारांना काय आवडते आम्हाला <स्तितितिति> समजत नाही की जो पहिला रिपोर्ट येतो त्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी कमी दिसते नंतर अकरा अकरा दिवस जातात मग पुन्हा मताची टक्केवारी वाढवून येत असते थोडं काही गोष्टी आम्हाला काळजीच्या वाटतात सगळं काही पारदर्शक का असावं अशी अपेक्षा शा आमची आहे आणि आमच्या सर्व विरोधी इंडिया इंडिया अलायन्सचे लोकसुद्धा निवडणूक आयोगा भेटले आहे की यामध्ये पारदर्शकता असावी स्पष्टता असावी शंकेला कारण नसावं आघाडी पुण्यात जर पाहिलं तर काल रात्री पैसे वाटपाचा सत्ता आरोप झाला तसंच नगरमध्ये झाला कसं पाहता आरोप अनेक गोष्टी घडलेल्या आता पारनेरमध्ये तर पेट्रोल पंपावर पैसे तिकट पकडले आपण पाहिलं असेल पैसे वाटण्याकरता घेऊन चाललेले मला तर अशी बात मिळाली का पैसे वाटणारा जो आर अध्यक्ष होता त्याला तर महिलांनी चोपसुद्धा दिला खरं म्हणजे ही अत्यंत पारदर्शक पद्धतीनं निवडणूक झाली पाहिजे दहशतीचं वातावरण त्यामध्ये नसलं पाहिजे दुर्दैवानं ते सुरत इंदोरमध्ये जे दिसलं दहशत करून विनिरोध करण्याचा प्रयत्न हे काय योग्य नाही किंवा पैसे वाटणं हे सुद्धा योग्य नाही लोकांना मन मोकळ्या पद्धतीनं मतदान करण्याची संधी ही दिली पाहिजे पंचाळीस जागेचा जो आहे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमाणात सभा होत आहे आणि आपण महाविकास आघाडीची असं आहे की पंतप्रधान जे पद असतं त्यांनी त्यांचा गरिमा जपण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते या पूर्वीचे पंतप्रधान जे झाले त्यांनी एका निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जास्तीत जास्त तीन सभा एका वेळेस दिसत आहेत फक्त आता मान्य पंतप्रधान तीन सभा दिवसाला घेत आहेत महाराष्ट्रामध्ये पाच फेजमध्ये निवडणूक घेतली गेली महाराष्ट्र त्यांना अवघड आहेच पण महाराष्ट्रच फक्त सत्ताधाऱ्यांना अवघड नाही तर देशसुद्धा अवघड आहे मला असं वाटतं की योग्य निर्णय जनता देईल राज्यात किती शिकेश महाविकास आघाडी काही असलं तर आम्ही आता चाळीस पार करणार आहोत ही वस्तू त्यांनी त्यांनी पंचे सांगितलं बरे अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त सांगितले नाही राज्यात थोडाफोडी राजकारण मोठ्या प्रमाणात केलं जातं काल उद्धव ठाकरेंनी शरद पवारपोडी पहिली सुरुवात केली जास्त वक्तव्य केलं नाही नाही काय वक्तव्य मी ऐकलेलं नसल्यामुळं नस न बोललेलं बरं करून घ्या